गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवाय नमः. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहत माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आपण सध्या भाद्रपद महिन्यात आहोत आणि या भाद्रपद महिन्यात दोन ग्रहणं येत आहेत. एक चंद्रग्रहण आहे आणि एक सूर्यग्रहण आहे. या दोन्ही ग्रहणाच्या निमित्ताने आपल्या सनातन धर्मात जे काही सांगितलेलं आहे त्यामुळे या ग्रहण काळ संपल्यानंतर यथोचित दानधर्म करावा असं सांगितलेलं आहे. दानधर्माबद्दल आमचे गुरुदेव परमपूजनीय रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी गुरुवाणी पुष्प 3मध्ये बरंच मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्या सध्याच्या संघटित गुरुकार्याच्या ज्या काही क्लिप्स रोजच्या रोज सकाळी आपल्याला पुरुषोत्तम बेर्डे यांनी त्यांची टीम पाठवत असते, त्यातला मला वाटतं 313 भाग, 312, 311, 312, 313, पण खास करून 312 या भागात गुरुदेवांनी दानाच्याबद्दलचं एक महत्त्व सांगितलं आहे की गृहस्थाश्रमी मंडळांनी, प्रपंचवाईक माणसाने देखील दान करणं गरजेचं आहे. दान करायला तुम्ही फार मोठे श्रीमंतच असलं पाहिजेत असं काही नाही. तुमच्या तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही योग्य तो दानधर्म हा केला पाहिजे आणि संकल्प सोडून तो दानधर्म करणं गरजेचं असतं असं त्यांनी सांगितलं आहे. आणि दानधर्म केल्यामुळे तुमच्या बरेचसे घराण्यातले दोष जातात आणि तुम्हाला एक ऊर्जित अवस्था येऊ शकते. त्यामुळे आपल्याकडचं तर जाणार आहे आणि ऊर्जित अवस्था कशी येईल? गुरुदेवांनी असं खास करून सांगितलं आहे की दानाचा गुण हा परत येण्याकडे असतो, दानाचा कल हा परत येण्याकडे असतो. म्हणजे तुम्ही जे काही दान करताय ते दान जरी केलं तरी भविष्यात तुम्हाला त्यातनं लाभच होणार असतो. <clears throat> आता हे सगळं गुरुदेवांनी सांगितलं आणि ते मला आज आठवायचं कारण काय, तर या सप्टेंबर महिन्यात मला वाटतं 7 सप्टेंबर रोजी सूर्यग्रहण आहे आणि आज मी जो व्हिडिओ करतोय तो त्याच दिवशी करतोय. हा व्हिडिओ करतोय तो प्रसिद्ध करतो भाग वेगळा, पण आज त्याचं माझं रेकॉर्डिंग चालू आहे आणि हे रेकॉर्डिंग देखील मी आपल्याला मुद्दाम आवर्जून सांगतोय की मी ग्रहण काळातच करतोय, ग्रहण काळातच करतोय. कारण आपल्याला सनातन धर्मात असं सांगितलं आहे की ग्रहण काळात तुम्ही काही ना काहीतरी पुण्यकर्म करावं, देवाची पूजा करावी, जपजाप्य करावं. त्यामुळे पूर्वी जो काही तुम्ही मंत्र घेतलेला असेल तो उजाळून निघतो असं त्या ठिकाणी वेळोवेळी सांगितलेलं आहे. आता म्हणा ह्याचा आणि याचा संबंध काय आहे? तर मी गत एक वर्षापासून, दीड वर्षापासून किंवा सव्वा वर्षापासून माझ्या गुरुदेवांचा महिमा मंडित व्हावा म्हणून निरनिराळ्या भक्तांना महाराजांच्या गुणवैशिष्ट्यानुसार जे अनुभव आले त्याचं विश्लेषण करून आपल्याला सांगत असतो. आणि मी व्रत म्हणून घेतलं आहे, मी सेवा म्हणून करतोय. आणि ही जी सेवा आहे ही देखील माझ्या मते कुठल्याही जपजाप्य किंवा कुठल्याही व्रतापेक्षा कमी अजिबात नाही. कारण गुरुदेवांनी त्यांची स्तुती मी जाहीरपणे करावी असा मला आशीर्वादच 1995 साली दिलेला आहे. आणि त्या अनुषंगाने मी विचार केला की आपणही ग्रहण काळात ही सेवा करावी, म्हणजे त्या सेवा उजळून निघेल असं मला वाटलं. माझं कदाचित चुकत असेल, धर्म मार्तंडाच्या दृष्टीने काही चुकत असेल तरी मला त्याची काही फार पर्वा नाही. कारण माझे सद्गुरू हे ईश्वरी अवतार आहेत, दत्तात्रयाचे अवतार आहेत, तर त्यांची सेवा करणं म्हणजेच ती दत्तदेवतेला पोचणारी सेवा आहे असं माझं मत आहे. आज मला सांगायचं आहे की गुरुदेवांनी 313 भागात, 312 भागात जे सांगितले दानाचा गुण परत येण्याकडे जातो, तसं मला एक अनुभव आलेला आहे आणि त्या अनुभवाच्या अनुषंगाने मी आज आपल्याशी बोलणार आहे. 2020च्या सुमारास मला हा एक अनुभव आला आहे की आमचे एक गुरुभक्त हे आजारी पडले होते आणि दुर्धर असा त्यांना आजार झाला होता आणि त्या आजारावर ट्रीटमेंटसाठी भरपूर पैसे खर्च होण्याची शक्यता होती किंवा खर्च येतच होता. आणि त्यांच्या कुटुंबाची संपत्तिक स्थिती काही फार चांगली नव्हती. गुरुदेवांच्या चरणाशी होते, त्यामुळे पूर्वी जो त्यांचा काळ होता त्याच्यापेक्षा आत्ता चांगला काळ आला होता. पण हे अचानक संकट आलेलं होतं आणि या संकटावर मात कशी करायची हा त्यांना प्रश्न होता. निसंशयपणे गुरुदेवांच्या आधी आशीर्वाद या कुटुंबाच्या पाठीमागे होते, त्यांच्या त्या भक्ताच्या पाठीमागे होते. परंतु आशीर्वाद असले तरी सद्गुरू देखील योग्य ती माणसं अशा भक्तांना भेटवत असतात आणि त्यांच्या माध्यमातूनच ते करत असतात. आणि मला जेव्हा ही बातमी कळली त्यावेळेस मी विचार केला की आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून काहीतरी मदत करावी, म्हणून मी यथाशक्ती मदत करावी असा एक विचार केला. आणि ते सद्गुरूंचे भक्त असल्यामुळे मी सद्गुरूंना प्रार्थना केली की त्यांना आधार द्यायला आपण अत्यंत समर्थ आहात आणि आपण त्यांना आधार द्यालच याची मला खात्री आहे. पण भक्तवर्गांचं किंवा जे आपले गुरुबंधू आहेत त्यांनी एकमेकात सहकार्य ठेवणं आवश्यक आहे असं मला वाटतं. म्हणून मला जे काही शक्य असेल तेवढी मी मदत, आता याला दान म्हणायचं का मदत म्हणायचं हा भाग वेगळा आहे, तर ही द्यावी असं मला वाटतं आहे. आणि मी सद्गुरूंना प्रार्थना केली आणि त्याच्यानंतर सद्गुरूंनी सांगितले दान करताना संकल्प करा, पण मी ही मदत पाठविण्याचा देखील संकल्प केला होता की त्यांना ही रक्कम उपयोगी यावी म्हणून मी पाठवायचं ठरवलं आहे. सद्गुरू देहस्वरूपात असल्यामुळे माझ्याशी बोलू शकले नाहीत, पण मी त्यांना प्रार्थना केल्यानंतर ते रक्कम फार काही दिली असं मला आव आणायचं नाही आहे, माझी अशी पात्रता किती आहे, त्यामुळे मी पाठवून दिली. आणि त्यानंतर मला वाटतं एक 3-4 महिन्याच्या कालावधीत मला एक असा अनुभव आला की माझ्याकडे एक स्कूटर होती, ती मला वाटतं सुझुकी नावाची स्कूटर होती आणि ती 11 साली घेतलेली होती आणि 8-10 वर्षाच्या काळात ती बरीच वापरली आणि तिची सर्व्हिस मला करून घेणं आणि ती वारंवार करून घ्यावी लागत होती आणि ते थोडं खर्चिक होत होतं, त्यामुळे मी त्या स्कूटरचा जवळजवळ नाद सोडला होता आणि ती पडीक स्कूटर म्हणून माझ्याकडे पडलेली होती आणि मी काही ती फारशी वापरत नव्हतो आणि ती कधीतरी मध्येच बंद पडायची, ते म्हटलं जाऊ दे काय न वापरलेली बरी, आणि ती पडलेली होती. मला वाटतं एप्रिल का मे महिन्यात 20 सालाच्या एप्रिल मे महिन्यात आमचे व्याही, माझ्या मुलाचे सासरे सहज माझ्याकडे आले. म्हटले, बाबा ते तुम्हाला ती स्कूटर विकायची आहे का? अहो म्हटले, ती कोण घेणार आहे, फुकटही कोणी घेणार नाही अशी त्या स्कूटरची अवस्था आहे, तुम्ही काय विक्रीची गोष्ट करताय? ते म्हटले, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला द्यायची का सांगा. मी म्हटलं देईन, पण मला नाही वाटत 100-500 रुपयाशिवाय काय कोणी काय त्याला देईल म्हणून. काय म्हणजे भंगारातच विकावं लागली असती असा तो भाग होता. आणि मी त्यांना म्हटलं बघा तुम्हाला काय नाही, म्हणजे माझ्या मित्राला पाहिजे तर मी विचारतो त्यांना. म्हटलं विचारा. आणि मग त्यांनी विचारलं त्याला. ते गृहस्थ स्कूटर बघायला आले एक दिवस, पण ते म्हटले मी घेतो. आणि काय सांगायचं तुम्हाला की त्या स्कूटरला त्यांनी वाजवी रक्कम मला दिली, वाजवी रक्कम दिली. आणि सांगायला मला असं वाटतं आहे की जी मी त्या व्यक्तीला, गुरुभक्ताला रक्कम पाठवली होती त्याच्यापेक्षा दीडपट जास्त अशी रक्कम मला मिळालेली होती. आता या ठिकाणी दीडपट रक्कम मिळाली आणि मग मला त्या गुरुदेवांचं जे शब्द आहेत की दानाचा कल परत येण्याकडे असतो, दानाचा गुण परत येण्याकडे असतो, हे शब्द मला आठवले आणि मग मी त्याचा अर्थ काढू लागलो. आणि माझ्या असं लक्षात आलं की गुरुदेवांनी दोन्ही गुरुभक्तांवर त्याचं बर्डन येणार नाही अशी एक योजना केली होती. आणि बर्डन म्हणजे काय, ऋणानुबंधाचं बर्डन. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे ऋणानुबंध आहे आणि या जन्मातलं ऋण पुढच्या जन्मातही फेडावं लागतं, हे सगळं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे गुरुदेवांनी दोन गोष्टी एकाच वेळेस केल्या की मी ज्या गुरुभक्ताला मदत केली होती, पाठवलं होतं, दान म्हणून पाठवलं होतं असं म्हणा, तर त्या ठिकाणी त्या गुरुभक्तावर ते ऋणानुबंध निर्माण झालं असतं. कारण मी जरी ही रक्कम परत येणार नाही या अपेक्षेने दिली असली तरी माणसाचं मन विचित्र असतं. माणसाच्या मनात तो विचार कधी केव्हा येईल हे काही सांगता येत नाही. आणि तो असा विचार आला तर मग ऋणानुबंधाचं नातं सुरू होतं आहे आणि मग जन्मोजन्मी तर काही ना काहीतरी ते देणं घेणं होऊ शकतं.
पण गुरुदेवांनी मला दिलेल्या रकमेपेक्षा जास्त रक्कम मिळाल्यामुळे मी त्या प्रकरणावर पूर्ण बोळा फिरवलेला होता, अशी फिरवेन अशी व्यवस्था केली होती. म्हणजे माझ्या मनात तो परत कधी विचार येणार नाही आणि मग त्या ऋणानुबंधाच्या गाठी काही एकमेकांशी जोडता येणार नाहीत. म्हणजे मलाही त्यांनी त्यातनं मुक्त केलं, ज्या गुरुभक्ताला मी दिलं त्यालाही मुक्त केलं. आता हा म्हणजे दान आणि ऋणानुबंध या दोन्ही गोष्टीचा विचार करता माझे गुरुदेव जे वचन बोलतात ते किती सत्यवचनी आहेत ते आपल्याला कळावं म्हणून मी सांगितलं. हा एक तर अनुभव हा गुरु भक्ताला जेव्हा मी रक्कम दिली होती तेव्हा गुरुदेवांनी सांगितलं होतं. आजपर्यंत मी अनेक लोकांना जी काही मदत केलेली आहे त्यावेळेस कधी गुरुदेवांनी सांगितलेलं नव्हतं, त्यामुळे त्याचा जे काही व्हायचं असेल ते होईल. पण यावेळेस मात्र गुरुदेवांनी याचा कुठेही ऋणानुबंध जोडू दिलेला नाही, हे यातलं वैशिष्ट्य मला तरी वाटतं. याच अनुषंगाने मी आपल्याला अजून एक अनुभव सांगणार आहे, तो माझ्या स्वतःच्या जीवनातला आहे. 1970 साली मी मॅट्रिक वगैरे होऊन कॉलेजला गेलो होतो. घरची आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे मी त्या मिल्क स्कीममध्ये तेव्हा ते दुधाचे लाकडी बूथ गल्लोगल्ली उभे असायचे आणि रोज पहाटे किंवा दुपारी ते दूध सेंटर चालू व्हायचं. त्यावेळेस ज्या दुधाच्या बाटल्या असतील त्या बाटल्या लोकांपर्यंत पोचवायच्या आणि त्याचे पैसे गोळा करायचे, हे एक काम त्या ठिकाणी असं, त्याला कॅशियर म्हणायचे. हा कॅशियरचं काम मला करायला मिळणार होतं, पण अडचण अशी होती की 200 रुपये डिपॉझिट भरायचं होतं. कॅश हँडल व्हायची आहे म्हणून 200 रुपये डिपॉझिट. आता तेव्हा दुधाचा दर काय होता, 80 पैसे, 82 पैसे, 75 पैसे असं काहीतरी असेल त्यावेळेस. तो काही फार जास्त नव्हता, रुपयाच्या आसपास होता. तेव्हा 200 रुपयाचं डिपॉझिट त्यांनी सांगितलं होतं. आज आलेले पैसे दुसऱ्या दिवशी भरायचे असतात म्हणून तेवढं डिपॉझिट पुरेसं होतं. पण गंमत अशी की आमची आर्थिक परिस्थिती एवढी बिकट होती की मी 200 रुपये डिपॉझिटचे भरू शकत नव्हतो. तेव्हा मी कॉलेजला जात होतो, वडिलांकडेही पैसे नव्हते. त्यामुळे मी म्हटलं आता हे 200 रुपये तर आपल्याला भरता येत नाहीत, मग काय करावं. मग शेवटी मी एक ॲडजस्टमेंट म्हणून त्यांना विचारलं की ते बाटल्या देण्याचं जे काम आहे ते मी करेन. ते म्हटले बाटल्या देण्याचं काम म्हणजे तुम्हाला ते क्रेट उतरवून घ्यावे लागतील, काय 10-20 लिटरचा क्रेट असतो, तो उतरायच्या बाटल्या भरलेल्या असतात, ते सगळे चढवायचे, नंतर लोकांना तुम्ही ते बाटल्या वाटायचे, तो कॅशियर तो पैसे घेईल. बघा तुम्हाला ते मिळालं. कॅशियरला तेव्हा 35 रुपये महिना पगार होता आणि हे बाटल्या उचलण्याचं काम करणारा जो माणूस होता त्याला 25 रुपये होतं. म्हणजे लिटरली मी तुम्हाला सांगतो की याला लेबर टाईप काम म्हणतात, पण ते करायला मला अजिबात लाज नाही वाटली. कष्ट करायला लाज कसली आली. तेव्हा मी ते स्वीकारलं आणि ते काम करायला लागलो. माझ्या एका स्नेहांना हे कळलं काय, आणि त्या स्नेहांना कळल्यानंतर ते म्हटले, अरे तू असं काम का करतोस, तू एवढा शिकलेला आहेस, कॉलेजला जातोयस, तू ते कॅशियरचं काम कर. म्हटलं असं असं 200 रुपये माझ्याकडे नाही, तो मी काय करू? ते म्हटले मी देतो तुला 200 रुपये. त्या माणसाने मला 2 दिवसात 200 रुपये दिले. आता ते 200 रुपये मी भरायचे, मी नंबर लावला की मला कॅशियरचं मिळावं, त्याला वेळ लागतो. पण दरम्यान ते तिथं मला त्या मिल स्कीममध्ये 70 साली फुल टाईम नोकरीच मिळाली. मग तिथे डिपॉझिट म्हणजे आतमध्ये ऑफिसमध्येच मला काम मिळालं. आणि मग आता हे 200 रुपयाचं काय करायचं, तर 200 रुपये काही भरावे लागले नाहीत, ते 200 रुपये माझ्याकडे होते. आता माझं कॉलेजचं जीवन होतं आणि ते 200 रुपये माझे संपून पण गेलेले होते नंतर. आणि नंतर परत त्या गृहस्थांनी मला कधीही ते 200 रुपये परत मागितलेले नव्हते. आमचे संबंध होते पण त्यांनी कधी मागितलेले नव्हते. आणि त्यांनी मी कधी तो विषय काढला नाही, त्यांनी तो कधी विषय काढला नाही. आणि माझं वय तेव्हा तरुण होतं, मला या गोष्टीची काही कल्पना फारशी नव्हती. जरी मी गुरुदेवांच्या सहवास असलो तरी एवढी समज किंवा तेवढी अक्कल मला नव्हती. आणि मग मी यथावकाश रिटायर झालो. 70 ते 2009 39 वर्ष नोकरी केली. 10 साली ते गृहस्थ मला भेटले आणि त्यांची अवस्था थोडी बिकट झालेली होती. आणि मग ते थोडे उदासीन मला दिसले. मी म्हटलं, का हो तुम्ही एवढं असं उदास दिसताय? म्हणजे काय सांगायचं मला, माझे जरा हाल चालू आहेत पैशाचे, अमकं आहे तमकं आहे. ते म्हटले असं असं मला थोडी पैशाची गरज आहे. तर मला म्हटले, बघ तुला शक्य असेल तर ते मला काही, मी तुला परत करेन. त्यांनी त्या 200 रुपयाचा काही विषय काढला नाही बरं. मी म्हटलं ठीक आहे, मी बघतो. मी नंतर विचार केला की आता मी गुरुदेवांच्या सहवासात भरपूर दिवस आलो होतो, मॅच्युरिटी आलेली होती, रिटायरमेंट झालेलं आहे, त्यामुळे हे ऋणानुबंध काय असतात हे मला कळायला लागलं होतं. आणि मला टेंबे स्वामींच्या जीवनातली एक घटना आठवते आहे. टेंबे स्वामींच्या प्रापंचिक अवस्थेत काहीतरी वाण्याचे एक दोन, आता ती रक्कम मला माहीत नाही, पण एक त्यावेळेस याने 2-4 रुपये काहीतरी त्या वाण्याला द्यायचे राहिले होते आणि टेंबे स्वामी काही ते देऊ शकले नव्हते. पुढे ते वाण्याने तो अकाउंट क्लोज केला होता, कारण टेंबे स्वामींसारख्या माणसाकडे पैसे कशाला मागायचे असा त्यांनी विचार केला. पण स्वामी नरसिंह सरस्वती महाराजांनी टेंबे स्वामींना स्वप्नात जाऊन सांगितलं, अरे ते वाण्याला जे पैसे दिलेले नाही आहेस ते तुझे कुठल्या ह्याच्यात मांडायचेत मला. म्हणजे स्वामी नरसिंह सरस्वती महाराजांनी टेंबे स्वामींना आठवण करून दिली की ते पैसे तू द्यायला पाहिजेस, नाही तर ते ऋणानुबंधाची गाठी वाढतील. आणि मग टेंबे स्वामींनी ती रक्कम त्या वाण्याला देऊन टाकली. आणि तो वाणी एवढं म्हणलं, मी आता ते बंद केलं आहे. नाही म्हणजे ते बंद करा किंवा काय करा, हे माझे पैसे होते ते तुम्ही घेऊन टाका. म्हणजे या पद्धतीने ते केलं. हा एक कथा मला ऐकली होती आणि ती माझ्या डोक्यात आली. आणि मग मी त्यावेळेस विचार केला की या ग्रहस्थांनी पैसे मागितलेत, आपण किती द्यावेत काय. मग मी असा विचार केला की 200 रुपये 70 साली त्या माणसाने जर फिक्समध्ये टाकले असते तर जवळजवळ हे 41 वर्ष होत आहेत. 41 वर्षात 200 रुपयाची रक्कम किती होईल याचा एक साधारणपणे मी अंदाज घेतला आणि त्याच्या आसपास रक्कम त्या ग्रहस्थांना देऊन टाकली. आता त्या ग्रहस्थांनी ती मला रक्कम परत द्यावी ही माझी इथं अजिबात अपेक्षा नव्हती, कारण ही रक्कम मी कॅल्क्युलेट करून दिलेली होती. त्यांच्या लक्षात काय आहे काय नाही हे मला माहीत नाही, पण त्यांनी माझ्याकडे 200 रुपये मागितले नव्हते, पण त्या 200 रुपयाचा मोबदला मी दिला पाहिजे असं माझं त्यावेळेस मत झालं आणि मी ती रक्कम त्यांना देऊन टाकली. या ह्याच्यातनं देखील बघा, गुरुदेवांनी ऋणानुबंधातनं मला सोडवलं की त्या माणसाच्या मनात जर काही कुठे विचार आला असता तर मला त्या 200 रुपयाकरता देखील कित्येक जन्म घ्यावे लागण्याची शक्यता होती. पण गुरुदेवांनी ते देखील मला सद्बुद्धी दिली आणि ते करून घेतलं. आता 2010 काय 2020 काय, गुरुदेव आमच्याबरोबर देहस्वरूपात नाही आहेत, तरी पण गुरुदेवांचं आमच्या भक्तांवर बारीक लक्ष आहे आणि योग्य असा कृती आपल्या हातनं ते करून घेत आहेत. ह्याला आम्ही आमच्या गुरुदेवांना ही एक तर गुरुदेव सत्यसंकल्प आहेत, त्यांनी जे दानाचा गुण परत येण्याकडे असतो हे सांगितलं, आणि दुसरं आपण कोणाचे ऋण ठेवू नये ही आपल्याला शिकवण आहे. त्यामुळे आपण दोन्ही पद्धतीने मला त्यांनी वागण्याची बुद्धी दिली, हे याचं जे क्रेडिट आहे ते मी माझ्या गुरुमाऊलीला देईन. आणि या गुरुमाऊली ही माझी भक्तवत्सल असल्यामुळे भक्तांच्या ऋणानुबंधात कुठेही वाढ होता कामा नये आणि त्यामुळे सद्गतीचा एक मार्ग आपल्या दृष्टीने मोकळा होतो. मी मोक्षाचा म्हणणार नाही सध्या, जरी माझे सद्गुरू मोक्षगुरू असले तरी मोक्ष हा एका जन्मात मिळण्याएवढा मी काही पुण्यवान आहे अशातला काही भाग नाही आहे, पण सद्गती तरी त्या दृष्टीने मिळेल. त्या रकमेकरता मला परत परत जन्म घ्यावा लागणार नाही. अन्य कारणाकरता होईल हा भाग वेगळा आहे, पण मला सद्गतीचा मार्ग मोकळा झाला आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. अर्थात मी या दोन्ही गोष्टीत कोणाची नावाचा उल्लेख केलेला नाही, कारण हा अनुभव माझा आहे. त्या व्यक्तीला काय वाटतं हा भाग वेगळा आहे, पण मला वाटलं माझ्या गुरुदेवांनी माझ्याकडनं हे करून घेतलं आहे, योग्य ती बुद्धी देऊन, असं माझं मत आहे. म्हणून मी फक्त माझंच नाव तुम्हाला सांगितलं. आणि ज्याला कोणाला मदत केली आहे त्याचं नाव आपण कशाला सांगायचं कोणाला, काही गरज नाही त्याचं नाव सांगण्याची. मला जो अनुभव आला, दोन्ही अनुभव आहेत. एक <clears throat> मी ज्याच्याकडनं घेतले होते ते पैसे देखील मला परत करण्याची बुद्धी गुरुदेवांनी दिली, आणि मी ज्याला पैसे दिले होते ते त्या रकमे दानाचा गुण परत येण्याकडे असतो त्याचा अनुभव त्यांनी मला दिला. म्हणजे मी त्याला दिलो आहे हे आता मी विसरून गेलेलो आहे, असा तो भाग आहे. आणि त्या मरणसमयी या गोष्टी आपल्याला आठवणार नाहीत याची गुरुदेवांनी खबरदारी घेतलेली आहे माझ्या बाबतीत, असं मला आपल्याला सांगायचं आहे. आणि या दृष्टीने मी हा अनुभव सांगितला. आता आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.